नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आता 18वी लोकसभा झाली, त्याच्या निवडणुकाही पाहिल्या. 7 टप्प्यामध्ये देशात झालं, 5 टप्प्यात महाराष्ट्रात झालं आणि एवढं सगळं होऊन आता सरकारही स्थापन झालं. आणि सरकार स्थापन करताना किंवा सरकार स्थापन झाल्यानंतर महत्त्वाचं काय असतं तर मंत्री जे असतात त्या मंत्र्यांना खाते वाटप करणं. आजचा व्हिडिओ त्याच्यावरच आधारित आहे. तुम्हाला मागे दिसतंच आहे 18वी लोकसभा खाते वाटप. ते खाते वाटप जे झालेलं आहे ते परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं कोणाला कोणतं खातं दिलेलं आहे, म्हणजे मिनिस्ट्री डिपार्टमेंट दिलेलं आहे, तर तो आपल्यासाठी महत्त्वाचा भाग आहे. म्हणून हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण परीक्षेत पुढे तुम्हाला कुठल्याही प्रश्नाबद्दल जर अडचण आली तर ती येऊ शकते या विषयावर की कोणता मंत्रीला कोणतं खातं दिलेलं आहे. बरेच असे खाते आहेत जे पहिल्यासारखेच आहेत, त्याच्यात काही बदल झालेला नाही आहे. बाकीचे आहेत ते थोडेफार बदल झालेले आहेत, पण एकंदरीत आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आता याच्यामध्ये जवळपास मोदींचा हा तिसरा कालखंड आहे पंतप्रधान म्हणून. 16व्या, 17व्या आणि 18व्या लोकसभेचे ते काय झालेले आहेत, प्रमुख आणि भारताचे पंतप्रधान झालेले आहेत. नेहरूनंतर त्यांचा आता दुसरा क्रमांक लागलेला आहे. सलग 3 वेळेला आता ते आपले भारताचे पंतप्रधान झालेले आहेत. मग अशा वेळेला ज्या वेळेला प्रधानमंत्री आपलं मंत्रिगट जेव्हा तयार करतो तेव्हा ते मंत्री जे असतात त्याला आपण कॅबिनेट मंत्री म्हणतो. यामध्ये आपण कॅबिनेट मंत्री, स्वतंत्र असलेले राज्यमंत्री आणि राज्यमंत्री असेही पाहणार आहोत. जवळपास 71 जणांनी काय घेतलेले आहे, मंत्रिपद जे आहे हे दिलेलं आहे. 71 आहेत, हा आकडा कायमस्वरूपी लक्षात ठेवा. सगळेच्या सगळे 71 ठेवण्याची गरज नाहीये, पण तरी सुद्धा जर का लक्षात ठेवाल तर फार चांगलं आहे. महत्वाच्या खात्यांचे आहेत तर ते विचारले जाईल. बघूया आता आपण सुरुवात करूया. पण सुरुवातीलाच सांगतो, जर तुम्हाला माहिती किंवा मी जे सांगतोय हे जर आवडलं असेल लाईक नक्की करा, ते तुमच्यावर आहे, माझ्यावर काहीच नाहीये. दुसरी गोष्ट, जर तेही करत नसाल तर तोही विषय बाजूला काढा, शेअर मात्र करा, कारण आपल्यासारखे बरेच अभ्यास करणारे मित्र आहेत आपले, तर त्यांना मदत होईल या नात्याने तुम्ही ते केलंच पाहिजे असं माझं आग्रहाचं म्हणणं असेल. आणि जे आहे लिंक जी आहे ती शेअर करायची आहे आणि नवीन असाल तर आपले जे tikkar marathi channel आहे त्याला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, आपण आता सुरुवात करूया 18व्या लोकसभेचे खाते वाटप. कॅबिनेटमध्ये तुम्हाला काय दिसतंय, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आता ज्या वेळेला पंतप्रधान आहेत तर पंतप्रधान हे तर आहेच, आस्थापना त्यांच्याकडे आहे, जनतक्रार निवारण, अणुऊर्जा, ओके, त्यानंतर अंतराळ व वाटप न झालेली खाती ही जी आहेत हे काय आहेत त्यांच्याकडे आहेत. सध्या अणुऊर्जा आयोगाचे कोण आहेत, ए.के. मोहंती आहेत. हा जी आपल्याकडे अंतराळ आहे इस्रो, याचे कोण आहेत प्रमुख, ते असतात, बरोबर आहे. इस्रोचे कोण आहेत, सोमनाथन आहेत. आणि खाती न वाटप न झालेली खाती ही त्यांच्याकडे आहेत.
इथे तुम्हाला राजनाथ सिंह दिसत आहेत, त्यांच्याकडे कुठली दिली आहे? संरक्षणाची भूमिका दिलेली आहे, मंत्रालय दिलेलं आहे, ते तेच होते, तेच मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे. अमित शाह हे सुद्धा गृहमंत्रीच होते, गृह आणि सरकार सहकार हे खातं त्यांना दिलेलं आहे, तेही ॲज it is आहे, बदललं गेलेलं नाही आहे. पुढे निर्मला सीतारामन तसंच आहे, अर्थ आणि कॉर्पोरेट. एस जयशंकर आपले परराष्ट्र संबंध त्यांच्याकडे दिलेले आहेत, यातही काही बदल झालेला नाहीये. हे सुद्धा नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते आणि विकास हे दिलेलं आहे. जगत प्रकाश नड्डा यांच्याकडे आरोग्य, रसायने, खते हे काय दिलेलं आहे? विभाग दिलेला आहे, हे खातं दिलेलं आहे. शिवराज सिंह चौहान यांच्याकडे कृषी, त्यानंतर काय आहे? शेतकरी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास हे जे खातं आहे हे शिवराज सिंग चौहान यांना दिलंय. मनोहरलाल खट्टर यांच्याकडे कुठलं दिलंय? ऊर्जा, गृह बांधणी, नागरी विकास हे खातं दिलेलं आहे. HD Kumaraswamy हे काय आहेत? उद्योग व पोलाद हे खातं त्यांच्याकडे दिले. पियुष गोयल यांच्याकडे वाणिज्य, त्यानंतर धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे शिक्षण दिलेलं आहे. जीतनराम मांझी यांच्याकडे लघु उद्योग हे खातं दिलेलं आहे, हे डिपार्टमेंट. राजीव रंजन सिंग यांच्याकडे पंचायत राज, पशुपालन, मत्स्य, जलसंपत्ती, दुग्ध विकास हे राजीव रंजन सिंग यांना दिलेलं आहे खातं. सर्बानंद सोनोवाल यांच्याकडे बंदर विकास, जहाज बांधणी हे खातं दिलेलं आहे. वीरेंद्र कुमार यांच्याकडे समाज कल्याणाचं खातं, तर एक के राममोहन नायडू यांच्याकडे नागरी विमान वाहतूक, प्रल्हाद जोशी अपरंपरागत ऊर्जा, अन्न ग्राहक संरक्षण हे खातं दिले. जुआल ओरम यांच्याकडे आदिवासी विकास हे खातं दिलेलं आहे. गिरिराज सिंग यांच्याकडे वस्त्र उद्योग, अश्विनी वैष्णव रेल्वे, माहिती प्रसारण आणि माहिती तंत्रज्ञान याचे काय आहेत? अश्विनी वैष्णव. याबद्दल जास्त विचारलं गेले. रेल्वे माहिती अश्विनी वैष्णव जे आधी होते तेच खातं त्यांना दिलेलं आहे. ज्योतिरादित्य शिंदे यांच्याकडे दूरसंचार, ईशान्येकडील राज्यांचा प्रभार दिलेला आहे. भूपेंद्र यादव पर्यावरण, ओके. त्यानंतर गजेंद्र सिंह शेखावत संस्कृती व पर्यटन विकास, अन्नपूर्णा देवी महिला व बाल कल्याण हा विचारला जाण्याची शक्यता आहे, महिला आणि बाल यांच्या संबंधित आहे, तर लांब लक्षात ठेवा अन्नपूर्णा देवी. किरेन रिजिजू यांच्याकडे संसदीय कार्यकारी मंत्री आणि अल्पसंख्याक संबंधी खातं दिलेलं आहे. हा संसदीय कार्यमंत्रीचा भार हा किरेन रिजिजू यांना दिलाय. हरदीप सिंग पुरी यांच्याकडे पेट्रोलियम, आधी होते तेच आहेत ते. मनसुख मांडविया यांच्याकडे कामगार कल्याण, रोजगार, युवा आणि क्रीडा हे काय दिलेले आहेत?
खातं दिलेलं आहे. त्यानंतर जी किशन रेड्डी कोळसा आणि खाण हे खातं दिलंय. चिराग पासवान यांच्याकडे अन्न प्रक्रिया आणि CR Patil यांच्याकडे जलशक्ती हे खातं दिलेलं आहे. आता पुढे जे आहेत बघा, इथे भूपेंद्र यादव आणि भूपेंद्र प्रधान यांच्यामध्ये गल्लत होऊ शकते. भूपेंद्र प्रधान जे आहेत, धर्मेंद्र प्रधान, सॉरी, धर्मेंद्र प्रधान हे शिक्षणाचे आहेत आणि भूपेन यादव हे पर्यावरण आहेत, थोडं गल्लत होऊ शकते. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार, आता आपण मागाशी बघितलं ते कॅबिनेटचे आहेत, इथे जे आपण बघतोय ते राज्यमंत्री स्वतंत्र प्रभाराचे. इंद्रजित राव सांख्यिकी नियोजन संस्कृती हे राज्यमंत्री इंद्रजित राव आहेत. काय आहेत? इंद्रजित राव सांख्यिकी नियोजन संस्कृती राज्यमंत्री. जितेंद्र सिंह विज्ञान तंत्रज्ञान पंतप्रधान कार्यालय अणुऊर्जा अंतराळ हे जितेंद्र सिंह यांना दिले राज्यमंत्रींचं दर्जा देऊन स्वतंत्र प्रभार. अर्जुनराम मेघवाल विधी व कायदा संसदीय कार्यमंत्री राज्यमंत्री, हा हे खातं ॲज it is त्यांना दिलेलं आहे. प्रतापराव जाधव आयुष आरोग्य राज्यमंत्री. जयंत चौधरी कौशल्य विकास शिक्षण मंत्री राज्यमंत्री म्हणून त्यांना दिलेलं आहे खातं, जयंत चौधरी. आता राज्यमंत्री म्हणून कोण आहेत? मागे जे पाहिले ते स्वतंत्र प्रभार. आता राज्यमंत्री म्हणून जतीन प्रसाद वाणिज्य माहिती तंत्रज्ञान, श्रीपाद नाईक ऊर्जा अपारंपरिक ऊर्जा, पंकज चौधरी अर्थ, कृष्णपाल सहकार हे खातं त्यांना दिलेलं आहे राज्यमंत्री म्हणून. रामदास आठवले सामाजिक न्याय हे खातं दिलेलं आहे, जे मागच्या वेळेला होतं तेच खातं त्यांना दिलंय. रामनाथ ठाकूर कृषी, नित्यानंद राय गृह हे खातं दिलेलं आहे. अनुप्रिया पटेल यांना आरोग्य आणि रसायने खाते दिलेले आहेत राज्यमंत्री म्हणून. व्ही सोमन्ना हे जलशक्ती आणि रेल्वे राज्यमंत्री म्हणून दिले खातं. चंद्रशेखर पेमरसानी यांना ग्रामीण विकास आणि दूरसंचार हे खातं दिलेलं आहे. SP Singh Baghel यांना मत्स्य पशुपालन दुग्ध विकास पंचायत राज हा राज्यमंत्री म्हणून काय दिलेले खातं दिलेलं आहे. शोभा करंदळजे हे लघु उद्योग कामगार कल्याण हे राज्यमंत्रींचं त्यांना काय दिलेलं आहे खातं दिलेलं आहे राज्यमंत्रीचा दर्जा देऊन. कीर्तिवर्धन सिंह हे पर्यावरण परराष्ट्र संबंध हे खातं त्यांना दिले. BL Verma हे ग्राहक संरक्षण सामाजिक न्याय हे खातं त्यांना दिलेलं आहे राज्यमंत्री म्हणून.
शांतन ठाकूर बंदर विकास, जहाज बांधणी, जलसंपत्ती हे खातं त्यांना दिलेलं आहे राज्यमंत्री म्हणून. सुरेश गोपी हे पेट्रोलियम आणि पर्यटन विकास याबद्दलचं खातं त्यांना दिलंय राज्यमंत्री म्हणून. एल मुरुगन माहिती प्रसारण संसदीय कामकाज मंत्री हे खातं दिलेलं आहे. अजय टमटा रस्ते विकास, संजय बंडी गृह, कमलेश पासवान ग्रामीण विकास खातं दिलेलं आहे. भगीरथ चौधरी कृषी, सतीश चंद्र दुबे कोळसा व खाण हे राज्यमंत्र्यांचा दर्जा देऊन त्यांना दिलेला आहे राज्यमंत्री म्हणून. हे खाती त्यांच्याकडे आहेत. कुठलंही विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे आपल्याला फार महत्वाचं आहे. राज्यमंत्री म्हणून कमलेश पासवान यांना कुठलं दिलंय? ग्रामीण विकास. संजय बंडी यांना कुठलं दिलंय? गृह. भगीरथ चौधरी यांना कुठलं दिलंय? कृषी. संजय सेठ यांना संरक्षण दिलेलं आहे खातं. रवनीत सिंग यांना अन्न प्रक्रिया रेल्वे. दुर्गादास उईके आदिवासी विकास हे खातं दिलेलं आहे. रक्षा खडसे, बघा आपल्यासाठी महत्वाचं आहे, महाराष्ट्रातले आहेत, युवा क्रीडा, तर हे रक्षा खडसे यांना हे पद दिलेलं आहे, खातं दिलेलं आहे. सुकांता मुजुमदार यांना शिक्षण, ईशान्येकडील राज्य हे खातं दिले. सावित्री ठाकूर यांना महिला व बाल कल्याण. तोखान साहू गृहबांधणी व नागरी विकास हे खातं दिले. राजभूषण चौधरी यांना जलशक्ती. भूपती राजू श्रीनिवास वर्मा यांना अवजड उद्योग आणि पोलाद हे खातं दिलेलं आहे. हर्ष मल्होत्रा यांना रस्ते विकास, कॉर्पोरेट अफेअर हे खातं दिलेलं आहे. निबुबेन बामनिया यांना ग्राहक संरक्षण अन्न पुरवठा हे काय दिलेलं आहे, खातं दिलेलं आहे. तर मुरलीधर मोहोळ यांना नागरी विमान वाहतूक आणि सहकार्य दिलेले आहे. हे सुद्धा महत्वाचं आहे आपल्यासाठी, महाराष्ट्रातले, त्यामुळे लक्षात ठेवा. मुरलीधर मोहोळ यांना नागरी विमान वाहतूक आणि सहकार हे दिलेलं आहे. विचारला जाईल. जॉर्ज कुरियन यांना अल्पसंख्याक विषयक खातं, मत्स्य दुग्ध विकास आणि पशुपालन. तर पवित्र मार्गेरिटा यांना परराष्ट्र मंत्री आणि वस्त्र उद्योग असे राज्यमंत्री म्हणून खातं दिलेलं आहे. तर मित्रांनो, जवळपास आपण आता 71 जे पाहिलेत, पहिले होते कॅबिनेट, मग राज्यमंत्री म्हणून स्वतंत्र दर्जा असणारे, आणि त्यानंतर आता आपण काय बघितले, राज्यमंत्री म्हणून पाहिले. त्यातली मी काही नावं सांगितली, ती नावं लक्षात ठेवा. जी नावं जसं दिले, काही वेळेला जी नावं आहेत बहुतेक वेळेला मुलांचा समज असा होतो की काही खाती बदललेली आहेत, पण ती बदललेली नाही आहेत, ती जशीच्या तशी आहेत, त्यामुळे ते विचारून तुम्हाला फसवेगिरी करतील. तर तसं न होता तुम्ही लक्षात ठेवा. आता मोहोळ आहेत, त्याच्यानंतर खडसे आहेत, रक्षा खडसे, हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यांची कुठली खाती आहेत संबंधित ती लक्षात ठेवा, म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळेल. नवीन असाल तर ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड करून नुसतं थांबायचं नाही, तर काय करायचं आहे, टेलिग्राम लिंकला जॉईन करायचं आहे आणि त्याचबरोबर काय करायचं आहे तर सबस्क्राईब करायचं नवीन असाल तर. त्यानंतर शेअर करा आणि आवडलं, पहिल्यांदाच सांगितले, आवडलं तर लाईक करा, बरोबर आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि तुमची माहिती वजा सूचना ज्या काही असतील त्याही स्वागतार्ह आहेत. स्वागतार्ह म्हणजे तुम्ही जे म्हणाल ते, your wish is my command. <laughs> तर आता मी तुमची रजा घेतो. नक्कीच कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आपण या निवडणुकीबद्दल अधिक काही माहिती घेणार आहोत, पण टप्प्याटप्प्याने, बरोबर आहे. जय हिंद.